हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Shobha's Recipe & Vlogs या चॅनलमध्ये. सो आपण आज एकदम साधी सिंपल अशी रेसिपी करणार आहोत. रेसिपी म्हणण्यापेक्षा आता संक्रांत जवळ आलेली आहे. सो संक्रांतीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय सोप्या अशा पद्धतीची रेसिपी आपण बघणार आहोत. सो आता या ठिकाणी मी तीळ घेतलेले आहे. तर आता तुम्ही ओळखलंच असेल कशाचे आपण लाडू बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. त्याचे प्रमाण एकदम साधे सिंपल पद्धतीचं आहे. 1 वाटी तीळ घेतलेला आहे, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक एक वाटीच्या डबल म्हणजे 2 वाटी गूळ घ्यायचं आहे. पण मी या ठिकाणी थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे, 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. सो आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. सो मंद आचेवर हे तीळ भाजून घेतल्यानंतर खरपूस असे छान पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. आणि हे शेंगदाणे मी अगोदरच भाजलेले आहेत. सो आता त्याचे टरफाला वगैरे काढून घेत आहे. सो टरफाला काढलेले अतिशय उत्तम, कारण कसं थोडंसं त्याचा कलर वेगळा येणार आहे. सो मला जेवढे काढता येतील तेवढे काढलेले आहेत, थोडेफार शिल्लक राहणारच आहेत. सो आता हे सर्व मी मिक्सरमधून आपण काढून घ्यायचं आहे. आता हे आपण पाहिजे त्या पद्धतीने करू शकतो. तुम्हाला थोडंसं ओबडधोबड असं पाहिजे असेल तर तसंही करू शकता, एकदम बारीक पण पेस्ट करू शकता. पण मी थोडंसं मीडियम ठेवलेलं आहे, जास्त पण असं बारीक केलेलं नाही किंवा जास्त पण असं मोठं असं ठेवलेलं नाही आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं मी एकदम थोडंसं मीडियम साईज ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी आपण जे काही खरपूस असं तीळ भाजून घेतलेलं आहे तर ते आपण आता मिक्सरमधून काढणार आहोत. ते पण त्याच पद्धतीने काढायचं आहे, जास्त पण आपल्याला बारीक करायचं नाही किंवा जास्तही मोठं ठेवायचं नाही आहे. खाताना एकदम असं दाणेदार छान असं लागलं पाहिजे. सो अशा पद्धतीने आपण काढलेलं आहे. आता ही एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला पाक वगैरे करायची गरज नाही. सो आपण आता गॅस घालवला होता, पुन्हा आपण आता गॅस लावणार आहोत. सो त्याच्यामध्ये आता फक्त मी 2 चमचे तूप टाकत आहे. 1 ते 2 चमचे तूप वापरायचं आहे आपल्याला. हे तुपामध्येच आपल्याला लाडू बनवायचे आहेत. सो जेवढं जास्त तूप टाकाल तेवढं अजून खूप सुंदर अशी टेस्ट येणार आहे. आता हे तुपामध्ये आपण जे काही गूळ मी खिसून घेतलेला आहे तो गूळ मी आता त्याच्यामध्ये पूर्ण विरघळून एकजीव होईल असं करणार आहे. बाकी पाक वगैरे आपल्याला काही बनवायचं नाही, अगदी साधे सिंपल पद्धतीचे हे लाडू आहेत. सो अशा पद्धतीने पूर्ण एकजीव होईपर्यंत ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त एक मिनटं भरपूर होतो. 1 मिनटामध्ये पूर्ण तो गूळ आपल्याला असं हलवून घ्यायचा आहे. आता एकजीव झालेला आहे बघा, कारण जास्त पण आपल्याला ते हे करायचं नाही, नाहीतर एकदम असं चिकट आणि जास्त प्रमाणात हे झालं की मग ते लाडू पण व्यवस्थित येणार नाही. सो फक्त आपल्याला गूळ पातळ करून घ्यायचा आहे. ते तुपामध्ये एकदम असा छान असा बघा वास येतोय. सो आता हे गॅस मी घालवलेलं आहे.
आणि आता थोडंसं परातीमध्ये हे दोन्ही आपण जे काही बारीक करून घेतलेले आहे तीळ आणि शेंगदाणे. शेंगदाणे खरपूस भाजले तर अजून सुंदर असं टेस्ट येते. मी अगोदरच भाजून ठेवलेले होते, त्यामुळे मी ते एक एक वाटी असं प्रमाण घेऊन 2 वाटी गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. सो थोडंसं या ठिकाणी मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही 2 वाटीही घेऊ शकता, कारण ते कसं खिसून वगैरे जास्त प्रमाण होतं ते. सो अशा पद्धतीने आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम साधे सिंपल पद्धत आहे आणि आता ह्या थंडीच्या दिवसात तर हे खूपच पौष्टिक असतात. सो एकदम साध्या सिंपल पद्धतीचं प्रमाण आहे. आता हे एकजीव करायचं आहे आपल्याला. सर्व गूळ आपला हा सर्व ठिकाणी व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणि ते तीळ भाजल्यामुळे पण एकदम छान असा खरपूस वास येतोय बघा, एकदम असा मस्त वास सुटलेला आहे, कारण तूप पण आपण वापरलेलं आहे, त्यामुळे अतिशय सुंदर असं वास येत आहे. आता हे काही तुम्ही थंड झाल्यावर बांधले तरी चालतात किंवा गरम गरम बांधले तरी चालतात, असं काही नाही आहे. ते अगदी व्यवस्थित बांधले जातात, काही असं म्हणजे जास्त त्रास होत नाही. सो गरम गरम थोडंसं हाताला बांधलं जातं, जसं बांधता येईल तसं तुम्ही बांधू शकता. तुम्हाला आकार हवा त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, लहान मोठे. आता मी जास्त लहान पण करत नाही, जास्त मोठे पण करत नाही, अगदी मीडियम साईजचे बनवते. अशा पद्धतीने तूप टाकून इतके सुंदर आणि छान असे पौष्टिक असे लाडू तयार होतात. आता संक्रांत जवळ आली तर आपल्याला हे लाडू तर करावेच लागणार आहेत. बाहेरचे विकत आणून खाण्यापेक्षा हे घरचे एकदम पौष्टिक आणि आपण करतो त्यामुळे अगदी स्वच्छ आणि व्यवस्थितच सगळं आपण अशा पद्धतीनं करत असतो. सगळं आता एकदम किती छान पद्धतीने वळले जातात. हे पूर्ण लाडू तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा बांधू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने सर्व लाडू मी आता हे बांधून घेत आहे. आता या ठिकाणी आपण काही पाक वगैरे केलेला नाही आहे, त्यामुळे काय आपलं हे लाडू काही बांधता येणार नाही असं होणार नाही आहे. पण तुम्हाला असं जर का वाटलं की बाबा हे थोडंसं कडक झालं आहे तर पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी थोडंसं गरम करून अजून बांधू शकता, व्यवस्थित असं मऊ करून घेऊ शकता. सो बघा माझं पूर्ण व्यवस्थित अगदी छान पद्धतीने बांधून झालेले आहेत, काहीही प्रॉब्लेम झालेला नाही. अशा पद्धतीने तुम्ही सर्व लाडू बांधून घेऊ शकता. खूप साध्या सिंपल पद्धतीची रेसिपी आहे, तुम्ही कधीही करू शकता. झटकेपट 5 ते 7 मिनिटांमध्ये हे लाडू माझे तयार झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण साखर वापरलेली नाही, गुळाचा वापर केलेला आहे. साखर खाण्यापेक्षा गूळ अतिशय उत्तम, त्यामुळे अतिशय झटकेपट आणि लगेच होणारी रेसिपी आहे. सो अशा पद्धतीने आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. फक्त आपण तूप टाकून तिळाचे लाडू तयार केलेले आहेत.
आता संक्रांत जवळ आलेली आहे, तर हे अशा पद्धतीचे रेसिपी तुम्हीही करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी जमली तर कमेंट करून सांगा की ही रेसिपी अगदी उत्तम प्रकारे तुम्हाला करता आलेली आहे. सो रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. हे बघा किती सुंदर असे छान अशा पद्धतीचे आपले लाडू तयार झालेले आहेत. एक एक वाटीमध्ये म्हणजे 1 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे अशा पद्धतीने आपले हे प्रमाण असून त्याच्या डबल म्हणजे 2 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. पण तुम्हाला जर जास्त गोड नको असेल तर 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे लाडू झालेले आहेत.